स्वदेशी वस्तूंचाच वापर करावा. अरे साहिल, तू काय नुसतं मोबाईलमध्ये दंग आहे? हे बघ, पा पेपरमध्ये बातमी काय आली आहे की सर्व गोष्टी स्वदेशीच वापरावा.
अरे, माझा मोबाईल परदेशी, माझे घड्याळ परदेशी, माझे ब्लूटूथ परदेशी, माझे बुटे परदेशी. मला परदेशी वस्तू वापरण्यात खूप आनंद आहे.
अरे बाळांनो, तुमची काय चर्चा चालू आहे?
अहो बाबा, तुम्हाला समजणार नाही.
अहो बाबा, हा परदेशी वस्तूंचा वापर जास्त करतो.
अरे बाळा, तू एक शिकलेला मुलगा आहे, मी एक शेतकरी आहे. मी शेतामध्ये भाजीपाला, धान्य पिकवतो. तुम्ही जर हेच परदेशी जर वापरत असाल तर आमचा माल कोण घेणार? अशाने आम्ही उपाशी राहू.
चला, तुम्हाला एका दुकानात नेतो. हे पहा दुकान.
Good morning.
Good morning.
आमच्या कंपनीत भारतातील बनवलेल्या वस्तू, लॅपटॉप, मोबाईल, खेळणी इत्यादी आम्ही तयार करतो. पण काही लोक परदेशी गोष्टी जास्त वापरतात, त्यामुळे स्वदेशी वस्तू तशाच पडून राहतात.
बाई बाई बाई, इस्त्री जळाली. थांबा, ते इथे रिपेअर होते का बघा ते. अहो, तुमच्याकडे इस्त्री रिपेअर होईल का?
दाखवा, बघू द्या. अहो, ही इस्त्री परदेशी आहे. आमच्या शॉपमध्ये सर्व स्वदेशी वस्तू रिपेअर व खरेदी केल्या जातात. आमच्याकडे ही इस्त्री रिपेअर होणार नाही.
मग मला स्वदेशी कंपनीतील इस्त्री मिळेल का?
हो, ही घ्या. मेड इन इंडिया इस्त्री, तुमच्या इस्त्रीपेक्षा कमी किमतीत, शिवाय दोन वर्ष वॉरंटी.
बाई, आजपासून मी स्वदेशी वस्तूंचीच खरेदी करणार.
वा, छान.
Welcome. तुम्हाला काय हवं आहे?
मला माझ्या मुलीसाठी स्वदेशी खेळणी हवी आहे.
कोणती खेळणी?
विमान.
ही घ्या तुमच्या मुलीसाठी स्वदेशी विमान.
अय्या, तुम्ही पण स्वदेशी वस्तूंचाच वापर करता का?
मी घरासाठी वस्तू खरेदी करताना आता स्थानिक वस्तूंना प्राधान्य देते, कारण मला माहीत आहे माझं थोडंसं योगदान देशाला आत्मनिर्भर बनवू शकतं.
वा.
पहा, त्या बाईंनी कसा स्वदेशीचा आग्रह धरला. त्याचप्रमाणे जर प्रत्येक नागरिकाने स्वदेशीचा आग्रह धरला तर आपला भारत देश आत्मनिर्भर बनू शकतो.
मला माझी चूक समजली आहे. आजपासून मी फक्त स्वदेशी वस्तूंचा वापर करीन व आपल्या देशाला बळकट बनवीन.
अहो, परदेशामध्ये आपल्या वस्तूंवर टेरिफ लावला जातो. आपण चायनीज वस्तू घेऊन चायनाला श्रीमंत बनवित आहे. जर आपणच आपल्या वस्तू विकत घेतल्या नाही तर आपला भारत देश कसा आत्मनिर्भर बनेल?
चला, आपण सगळे मिळून देशाला बळ देऊया.
स्वदेशी घ्या, देशाला बळ द्या.
देशाला बळ द्या.